श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्याला माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवसाला त्या त्या दिवसाचे त्या त्या तिथींचे विशेष असे महत्त्व आहे. तसेच आपल्या संस्कृतीमध्ये देवदेवतांना सुद्धा अनन्य असे महत्त्व दिले जाते. देवी दुर्गा मातेला आदिशक्ती म्हटले जाते. सध्या सुरू आहे ती म्हणजे चैत्र नवरात्र आणि चैत्र नवरात्र ही गुढीपाडव्यापासून श्रीरामनवमीपर्यंतचे जे 9 दिवस आहे तर हा कालावधी असतो. धार्मिक मान्यतेनुसार आपण जर देवी दुर्गेची पूजा केली तर जो कोणी व्यक्ती देवी दुर्गेची पूजा करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे ही दूर होत असतात. आणि या चैत्र नवरात्रीमध्ये आपण देवींच्या 9 रूपांची पूजा करत असतो आणि या 9 दिवसांपैकी अत्यंत खास दिवस म्हणजे दुर्गाष्टमीचा दिवस, म्हणजेच या नवरात्रीचा 8वा दिवस जो 16 एप्रिलला आहे. दुर्गाष्टमी जी आहे तर ही अत्यंत कल्याणकारी अशी तिथी मानली जाते. तसेच बरेच जण दुर्गाष्टमीचे व्रत करतात, उपवास करतात. तर हे व्रत आपण का करावे, कधी करावे, हे व्रत कधी सुरू करावे, हे व्रत कोणती व्यक्ती करू शकते, तसेच आपण जो दुर्गाष्टमीचा उपवास करतो तर या उपवासासाठी आपण काय खायला हवं, काय खाऊ नये, हा उपवास कधी सोडावा, पूजा मांडणी कशी करावी, मंत्र कोणता म्हणावा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याप्रमाणे जर तुम्हाला दुर्गाष्टमीचे व्रत उपवास करणे शक्य नसेल तर फक्त एक गोष्ट केली तरीसुद्धा तुम्हाला दुर्गाष्टमीचे व्रत जे आहे तर ते केल्याचे संपूर्ण फळ मिळेल. तर ही गोष्ट कोणती याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चैत्र दुर्गाष्टमी जी आहे तर पंचांगानुसार ही तिथी 15 एप्रिलला दुपारी 12 वाजून 11 मिनिटांनी सुरू होईल आणि 16 एप्रिलला दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. ही दुर्गाष्टमी असणार आहे ती म्हणजे 16 एप्रिलला. आता बघा, 16 एप्रिलला आपल्याला काय करायचं आहे. तुम्हाला जर हे व्रत करायचे असेल, यापूर्वी तुम्ही हे व्रत केले नसेल तर तुम्ही या दुर्गाष्टमीपासून हे व्रत जे आहे तर ते सुरू करू शकता. दुर्गाष्टमी व्रत हे कधी सुरू केले जाते बघा, चैत्र दुर्गाष्टमीला करू शकता किंवा वैशाख महिन्याच्या दुर्गाष्टमीला, आषाढ किंवा माघ महिन्यातील दुर्गाष्टमीपासून तुम्ही मासिक दुर्गाष्टमी व्रत करू शकता. म्हणजे प्रत्येक महिन्याची जी अष्टमी तिथी आहे तर या दिवशी हे व्रत जे आहे तर ते केले जाते.
हे व्रत कधीपर्यंत करावे तर हे व्रत तुम्ही कायमस्वरूपी करू शकता किंवा तुम्ही एका वर्षासाठी जरी हे व्रत केले तरीसुद्धा चालेल. म्हणजे तुम्ही जर या चैत्र दुर्गाष्टमीला या व्रताला सुरुवात केली तर पुढच्या वर्षी चैत्र दुर्गाष्टमीला तुम्ही या व्रताचं उद्यापन करू शकता. आता हे व्रत कोण करू शकते तर हे व्रत स्त्री, पुरुष, कुमारिका, विधवा तर सर्व व्यक्ती ज्या आहेत तर त्या व्यक्ती हे व्रत करू शकतात. आता या व्रताची पूजा मांडणी कशी असणार आहे बघा, त्यासाठी काय पूजा साहित्य लागणार आहे तर आपल्याला गंगाजल, त्यानंतर देवी दुर्गेची मूर्ती किंवा फोटो आणि तुमच्याकडे जर दुर्गा मातेचा फोटो नसेल, मूर्ती नसेल तर तुम्ही कुलदेवीचा फोटोसुद्धा घेऊ शकता. यानंतर पाट किंवा चौरंग, लाल कापड, चुनरी, फुले, विड्याची पाने, हळदी कुंकू, अक्षता, खडीसाखर, तसेच नैवेद्यासाठी बताशे, वेलची, सुपारी, लवंगा, फळे, मिठाई, तूप, आपण दिव्यामध्ये जे तूप वापरणार आहोत तर त्यासाठी तूप, तर असे साहित्य आपल्याला या पूजा मांडणीसाठी लागणार आहे. आता पूजा विधी काय असणार आहे तर आपल्याला या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, आपलं स्नान वगैरे आटोपायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. यानंतर तुम्ही तुमची देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे आणि फक्त कुलदेवीची मूर्ती किंवा तुमच्याकडे दुर्गामातेची मूर्ती असेल, फोटो असेल तर तो बाजूला ठेवायचा आहे. आणि यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी सेपरेट पूजा मांडणार आहात तर तेथे जागा स्वच्छ करायची आहे, थोडंसं गंगाजल शिंपडायचं आहे किंवा गोमूत्र शिंपडू शकता. त्यावरती आपल्याला पाट मांडायचा आहे किंवा चौरंग मांडा, त्यावरती लाल रंगाचं कापड अंथरायचं आहे. सर्वप्रथम तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला तुम्ही ऑलरेडी तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची पूजा केलेली असते, त्यामुळे गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. आणि यानंतर दुर्गा मातेची मूर्ती जी आहे तर त्या पाटावरती मध्यभागी ठेवायची आहे आणि दुर्गा मातेच्या मूर्तीला त्या अगोदर आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे, त्यानंतरच पाटावरती ठेवायची आहे. जर फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून त्या पाटावरती ठेवायचा आहे. यानंतर त्या मूर्तीला किंवा फोटोला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचा आहे. फुलांचा हार तुम्ही फोटो असेल तर घालू शकता, मूर्ती असेल तर फुले आपल्याला अर्पण करायची आहेत. आणि यानंतर आपल्याला त्या मूर्तीसमोर विडा ठेवायचा आहे. विड्याची 2 पाने, त्यावरती एक लवंग, एक वेलची, एक सुपारी, तर असा विडा ठेवायचा आहे. यानंतर देवीची आरती करायची आहे, धूपदीपाने ओवाळायचा आहे, दुर्गा चालिसेचे पठण करायचे आहे आणि यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला प्रसाद जो आहे तर तो सुद्धा वाटायचा आहे. आणि सर्वात शेवटी आपण जी पूजा केली त्यामध्ये जर काही चूकभूल झाली असेल तर आपल्याला दुर्गा मातेला किंवा आपल्या कुलदेवीला क्षमा प्रार्थना सुद्धा करायची आहे की हे देवी माते, माझ्याकडून तुझी पूजा उपासना करताना नकळतपणे जर काही चुकलं असेल तर त्यासाठी क्षमा कर. तर अशी क्षमा प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला देवीला नमस्कार करायचा आहे आणि तिचे आशीर्वाद जे आहेत तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. आता अगोदर सांगितल्याप्रमाणे दुर्गा मातेऐवजी तुम्ही या दिवशी कुलदेवीची जरी पूजा केली तरी चालेल. आणि नैवेद्यासाठी आपण काय वापरू शकतो तर बघा, तुम्ही खीर बनवू शकता किंवा गोडाचा एखादा पदार्थ, मिठाई, बत्ताशे, हलवा किंवा काहीच जमले नाही तर तुम्ही खडी साखरेचा किंवा साखरेचा जरी नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही चैत्र दुर्गाष्टमीची जी पूजा आहे तर ती करू शकता आणि हे व्रत करू शकता. या अगोदर केले नसेल तर चैत्र दुर्गाष्टमी म्हणजे 16 एप्रिलपासून या व्रताला सुरुवात करू शकता.
आता आपण ही जी पूजा आहे तर ती संकल्प करून करू शकतो. म्हणजे तुम्ही एका विशिष्ट इच्छेसाठी करणार असाल तर तुम्ही हा संकल्प करा किंवा जर संकल्प न करता तुम्हाला हे व्रत करायचे असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. तसेच तुम्ही या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजे नवमी तिथीला सोडला जातो. उपवासासाठी तुम्ही फळे, ज्यूस, चहा, दूध, उपवासाचे पदार्थ तर या गोष्टी खाऊ शकता. फक्त आपल्याला या दिवशी साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. दुर्गाष्टमी व्रत जे आहे तर ते कुलदेवीला समर्पित आहे. त्यामुळे तुम्ही जर संकल्प करून हे व्रत करणार असाल तर आपल्याला कुलस्वामिनीचे सुद्धा स्मरण करायचे आहे आणि तुम्ही संकल्प करा की तुम्ही 11 किंवा 12 दुर्गाष्टमी हा उपवास करणार आहात आणि तुमची जी समस्या आहे तर ती सुद्धा सांगायची आहे की ठराविक या अमुक इच्छेसाठी मी हे व्रत करणार आहे. यानंतर तुम्हाला हे व्रत करताना एखाद्या दुर्गाष्टमीला सुतक आले, पिरियड आले तर काय करायचं? या दिवशी तुम्हाला फक्त उपवास करायचा आहे, परंतु तुम्हाला पूजा जी आहे तर ती करायची नाही आणि पुढची जी दुर्गाष्टमी येईल तर त्या दुर्गाष्टमीपासून हे व्रत तुम्हाला कंटिन्यू करायचे आहे. यानंतर या दिवशी म्हणजे दुर्गाष्टमीला तुम्हाला 108 वेळेला कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आहे किंवा कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला नवार्णव मंत्र जो आहे बघा, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे, तर हा मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे. तसेच तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी 11 वेळेला श्रीसुक्तमचे पठण करायचे आहे. तुमच्या कुलदेवीसमोर तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचा सुद्धा पाठ करायचा आहे. आणि जर तुम्हाला काहीच करणे शक्य झाले नाही तर फक्त कुलदेवीचा मंत्र 108 वेळेला म्हणा. तुम्हाला जर हे व्रत करणे शक्य झाले नाही, उपवास करणे शक्य झाले नाही, अगदी पूजा मांडायला जरी शक्य झाले नाही तरी तुम्ही फक्त या दिवशी कुलदेवीचा मंत्र म्हणू शकता, श्रीसुक्तमचे पठण करू शकता, दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. त्याप्रमाणेच तुम्हाला या दिवशी कन्यापूजन करायचे असते. बघा, कन्यापूजन हे दुर्गाष्टमीला केले जाते, परंतु तुम्हाला कन्यापूजन करणे सुद्धा शक्य नाही तर तुम्ही एका कन्येला घरी बोलावून, ही कन्या जी आहे तर ती 2 ते 10 या वर्ष वयोगटातील असावी आणि तिला घरी बोलवून तिला हळदी कुंकू लावून तिचं औक्षण करून तिला एक भेटवस्तू द्यायची आहे आणि त्यासोबत गोडाचा प्रसाद द्यायचा आहे. तर एवढं जरी तुम्ही केलं तरीसुद्धा तुम्हाला याचे फळ मिळते आणि आपली कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न राहते.